नमस्कार. आता जानकी, सौमित्रा आणि अवंतिकाचं बोलणं चोरून ऐश्वर्या ऐकते आणि ऐश्वर्याच्या डोक्यात एक प्लॅन येतो. ती म्हणते, तू मला या घरात त्रास देतेस काय? माझ्या नवऱ्याला ऑफिसमध्ये पाठवलं नाहीस काय? आता तुझ्या नवऱ्याची काय अवस्था करते ना तेच बघ. तो नानांच्या मारेकऱ्यांना शोधतोय ना, आता त्या मारेकऱ्याचा प परत एक कुणाचा तरी त्याने खून करून नाही त्याला जेलमध्ये पाठवलं ना तर नावाची ऐश्वर्या नाही. आणि आता ती लगेच ते तिच्या डॅडांना फोन करते आणि सांगते, तो सारंग रणदिवे राण्या नानांच्या किडनॅपरची चौकशी करत आहे, त्यांची शोधाशोध करत आहे आणि त्याचा तुमच्यावर दाट संशय आहे. तेव्हा सयाजी म्हणतो, मला माहीत आहे, त्याचा मला फोन आला होता. मग डॅडा आता आपण एक काम करायचं, आता कुणाच्या कोणत्या तरी माणसाचा त्याच्या हातून खून करवायचा आणि परत त्याला आपण जेलमध्ये पाठवायचं, कशी आयडिया आहे? तेव्हा सयाजी म्हणतो, एक नंबर, खूप भारी आयडिया आहे. तर आता सयाजी आणि ऐश्वर्या तसा प्लॅन करायला तयार होतात. आता तेवढ्यात आजी येते आणि आजी म्हणते, काय गं कसले प्लॅनिंग करतेस? तेव्हा तो प्लॅन लगेच ऐश्वर्या आजीला सांगते. आजी म्हणते, वा वा, बरं झालं बरं झालं, जाऊ दे त्या ऋषिकेश आणि सा जानकीला इथून परत एकदा घराबाहेर, चांगलं खडी फोडायलाच पाठव. आता त्या दोघींचं बोलणं सुमित्रा ऐकते आणि सुमित्राला राग येतो. सुमित्रा रूममध्ये येते आणि म्हणते, आई कसली आई आहेस ग तू, अगं स्वतःच्या नातवाला खडी फोडायला पाठवतेस, लाज नाही वाटत? अगं या ऐश्वर्याने आज तुला कोणता आमरस खायला घातला आणि माझ्या जानकीने कसा चांगला आमरस खायला घातला बघितलंस ना, तरीसुद्धा तू तिची साथ देतेस, तिची बाजू घेतेस, हे मला अजिबात आवडलं नाही. आई तू नको राहूस या घरामध्ये, तू ना या घरामध्ये राहून नुसत्या खुरापतीच करत असतेस, तुझा या घरात काडी मात्र उपयोग नाहीये, तू जा त्या कोकणातल्या घरात, अजिबात इथे राहू नकोस, थांब मी तुझी बॅग भरते. आणि तिची बॅग भरून ती आजीच्या हाताला धरते आणि फरफटत खाली घेऊन येते आणि घराबाहेर ठेवते आणि म्हणते, बा झालं आई, अगं या घरामध्ये मला शांतता हवी आहे, हे घर मला पहिल्यासारखं गोकुळ हवं आहे, पण तू आणि ही ऐश्वर्या ते होऊ देणार नाही, मला माहीत आहे. तू नुसती ऐश्वर्याची साथ देतेस, तू पण त्या ऐश्वर्याबरोबर पाप करतेस हे तुला कळतच नाही, त्यामुळे तू या घरात राहूच नकोस. आता आजीला आणि ऐश्वर्याला धक्का बसतो. आजी म्हणते, अगं सुमित्रे असं काय करते? सुमित्रा मी तुझी आई आहे ना, अगं आता या वयामध्ये मी कुठे जाऊ, काय करू? तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, काही गरज नाही आहे कुठे जाऊ आणि काय करू, आपलं कोकणातलं घर आहे ना तिथे जाऊन तू राहा, पण तू आता इथे राहायचं नाहीस, नाहीतर तू ना हे घर परत एकदा पोखरून टाकशील आणि माझं हे आता एकत्र आलेलं घर पर परत विखुरलं जाईल. मला आता परत ती चूक नाही करायची आहे, मला चुकीच्या माणसांवर आता विश्वास ठेवायचाच नाही आहे, तू जा बघू आई इथून. आता जानकी तिथे येते आणि म्हणते, काय झालं आई? तेव्हा आता घडलेला प्रकार सुमित्रा जानकीला सांगते. तेव्हा जानकी म्हणते, काय म्हणजे आजीने आणि ऐश्वर्याने मिळून असा प्लॅन केला आहे? तेव्हा सुमित्रा म्हणते, हो, म्हणून मी तिला आता घराबाहेर काढत आहे. जानकी नको गं ही इथे, ही ना नुसत्या त्या ऐश्वर्याला नको नको ते सल्ले देत असते, भांडणं या घरात नको व्हावी असं तिला वाटतच नाही, नुसतं हे घर भांडणाने भरलेलं असावं, या घरात नेहमी क्लेश व्हावे असं तिला वाटत असतं. त्यामुळे असली बाई मला घरात नको आहे. आपण ठरवलं आहे ना आता या ऐश्वर्याला घराबाहेर काढायचं आहे. पहिले या आईला घराबाहेर काढूया, मग ऐश्वर्याला. आता जानकी काय बोलणार, जानकी गप्प असते. आता शेवटी सुमित्रा आपल्या आईला घराबाहेर काढते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.